नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थ्यांनी पोलीस दलात भरती होताना प्रचंड मेहनत घेतलेली असते. त्यानंतरच महाराष्ट्र पोलीस दलात सर्वांची निवड झाली आहे. या नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थ्यांनी पोलीस विभागातील कायद्याचे व शिस्तीचे पालन करून नागरिकांना निपक्षपातीपणे न्याय देण्याचे काम करावे, असे प्रतिपादन विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांनी आज नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थ्यांच्या अकराव्या दीक्षांत संचालन सोहळ्यात केलंय. पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे सत्र क्रमांक अकरामध्ये सहाशे पंचवीस नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थ्यांचा दीक्षांत समारंभ येथील कवायत मैदानावर संपन्न झाला. यावेळेस विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपवनसंरक्षक नितीन सिंह, जीपचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय पवार, राज्य राखीव पोलीस बल गटाचे समादेशक प्रभाकर शिंदे, उपप्राचार्य राहुल फुला, एन सी सी बटालियन अठ्ठेचाळीसचे प्रभारी अधिकारी एस के गुप्ता आदी उपस्थित होते.